मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची इकॉनॉमी तब्बल 500 बिलियन डॉलरवर पोहोचली आणि या माइलस्टोनपर्यंत पोहोचणारं आपलं महाराष्ट्र राज्य देशातलं पहिलं राज्य आहे आणि लवकरच 1 ट्रिलियनपर्यंत पोहोचण्याचं ध्येय सुद्धा सरकारने ठेवलेलं आहे. औद्योगिक, सर्व्हिस सेक्टर, शेती, पर्यटन या सगळ्या गोष्टीत महाराष्ट्राला अख्ख्या देशात तोड नाहीये. आणि दुसरीकडे आपलं राज्य भ्रष्टाचारामध्ये सुद्धा देशात टॉप पोझिशनला आहे. गुन्हेगारी, अंमली पदार्थांची तस्करी, महिलांचं बेपत्ता होण्याचं प्रमाण, राजकारणाचा व शिक्षणाचा घटलेला स्तर या सगळ्या गोष्टीतही महाराष्ट्र देशात जवळपास एक नंबरलाच आहे. मग महाराष्ट्र नक्की घडतोय की बिघडतोय पाहूयात या व्हिडिओमध्ये. 2018मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 2026 ते 27 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याची शपथ घेतली होती. पण मध्यंतरी काही राजकीय उलथापालथ घडल्यामुळे त्यांनी त्यांच्या शपथेला थोडंसं ॲडजस्ट केलं आणि 2028 पर्यंत नक्की बनवू असं सांगितलं आणि परत एकदा कोविड, पाऊस, पूर याची कारणं देत 2030 पर्यंत नक्की होईल असं सांगितलं. आता होईल तेव्हा होईल, पण सध्या तरी आपण अर्धा रस्ता पार केलाय, म्हणजे अर्ध्या ट्रिलियन डॉलरपर्यंत आपण नक्की पोहोचलो. पण याचं क्रेडिट सध्याचे नेते जरी घेत असले तरी खरी बीजं आपल्या भूतकाळातील दूरदर्शी नेत्यांनी पेरली होती आणि त्याचीच गोड फळं आज आपल्याला खायला मिळत आहेत. महाराष्ट्र स्वातंत्र्य होण्यापूर्वी किंवा स्वातंत्र्यानंतर श्रीमंत राज्य वगैरे काय नव्हतं. त्यावेळी पश्चिम बंगाल आणि केरळ ही सर्वात श्रीमंत राज्य होती. आता तुम्हाला तर माहितीच असेल की महाराष्ट्र राज्य भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल 13 वर्षांनी स्थापित झालंय आणि त्याआधी आत्ताचं गुजरात आणि महाराष्ट्र एकत्र होतं आणि त्या राज्याचं नाव होतं बॉम्बे प्रेसिडेन्सी. आता अनेक जण म्हणतात की महाराष्ट्रात मुंबई आहे म्हणून महाराष्ट्र इतकं श्रीमंत राज्य आहे, पण त्यात काय संपूर्ण तथ्य नाहीये. हां, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत मुंबईचा सिंहाचा वाटा नक्की आहे, पण पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर हे शहरं पण महाराष्ट्रासाठी खूप मोलाची आहेत आणि त्यांना महत्त्व मिळवून देण्यामागे दूरदर्शी विचारांचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्यासोबत SG. Barve यांचे मोलाचे योगदान आहे. जेव्हा 1960मध्ये महाराष्ट्र स्वतंत्र झाला तेव्हा महाराष्ट्रात फारसे उद्योगधंदे नव्हते, होते तेवढे मुंबईच्या शहरी भागात. पण यशवंतराव चव्हाणांनी विकासाची गंगा संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्यासाठी एक प्लॅन तयार केला आणि त्याला महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजे MIDC असं नाव दिलं आणि प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात हे MIDC स्थापन करण्यात आल्या आणि तेव्हाच महाराष्ट्राला पहिला बूस्ट मिळाला. नवीन उद्योगधंद्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने मोफत जमिनी, पाणी, वीज बिलात सूट अशा सुविधा देण्यात आल्या आणि बाहेर देशातील किंवा दुसऱ्या राज्यातील गुंतवणूकदारांना महाराष्ट्राकडे आकर्षित करण्यासाठी टॅक्समध्ये सूट अशा विविध प्रकारच्या ऑफर देण्यात आल्या आणि त्याचाच परिणाम पुढील काही वर्षात दिसला. जो महाराष्ट्र सगळ्यात शेवटी निर्माण झाला होता तो महाराष्ट्र देशाचे नेतृत्व करत विकासाचं पर्व अनुभवायला लागला होता. आता फक्त MIDC आणि इंडस्ट्रियल क्षेत्रातच नाही तर शेती, सर्व्हिस सेक्टर, टेक्स्टाईल यासारख्या अनेक उद्योगधंद्यातून महाराष्ट्र विकासाच्या मार्गावर चालायला लागला होता. आणि पाहता पाहता महाराष्ट्र देशाच्या टोटल GDPमध्ये जवळपास 13% सिंहाचा वाटा उचलायला लागला. हे सगळं झालं ते काय आपोआप नाही, संपूर्ण महाराष्ट्राने प्रामाणिकपणे कष्ट केले आणि त्यांना साथ देणारे व दिशा दाखवणारे जनतेचे सेवक म्हणजे राजकारणी नेते सुद्धा तेव्हा तेवढे प्रामाणिक होते. त्यांनी महाराष्ट्राच्या एका भागासाठी काम केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्र कसा सुजलाम सुफलाम होईल याकडे लक्ष दिलं. कोकण विभागात जास्त मासेमारी व आंबे प्रसिद्ध आहेत म्हणून त्या विभागासाठी वेगवेगळ्या योजना करून त्या स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन दिलं व आज त्या अल्फान्झोसारखे जगात प्रसिद्ध असणारे आंबे रत्नागिरीमध्ये तयार होतात. तर पुणे विभागात किंवा मुख्य पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकणसारख्या क्षेत्राला देशातील टॉपचे ऑटोमोटिव्ह प्रोडक्शन केंद्र बनवण्यात आलं, ज्यात जगप्रसिद्ध कंपन्यांनी आपले प्लांटसुद्धा उभारले. सोबत IT park उभारून सर्व्हिस सेक्टरला सुद्धा बळ देण्यात आलं आणि परिणामी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत पुणे विभागाचा 24% वाटा यायला लागला आणि सोबत नवनवीन उद्योगांच्या संधी निर्माण झाल्या आणि नवीन नोकऱ्यासुद्धा तयार झाल्या. पुणेनंतर विदर्भात सुद्धा नवीन IT व प्रोडक्शन बिझनेस उभारण्यात आले आणि विदर्भातून जवळपास 14% महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला मिळू लागले. तसंच नाशिक आणि मराठवाड्यासारख्या दुष्काळी क्षेत्रात मोठमोठी धरणं बांधून पाण्याची समस्या कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यातून मराठवाड्यात कापूस आणि कडधान्य व डाळीचे उत्पादन व्हायला लागले. तर नाशिकमधून द्राक्षसारख्या फळपिकापासून जगप्रसिद्ध वाईनसुद्धा तयार होऊ लागली आणि हे सगळं होऊन महाराष्ट्र राज्य विकासाच्या दिशेने गतीने चालत होता. आजही चालूच आहे, फक्त गेल्या काही वर्षात या प्रवासाचा वेग थोडा मंदावला आहे. आता तो कशामुळे तर तुम्हाला माहितीच असेल की गेल्या काही वर्षात महाराष्ट्राला एक स्टेबल गव्हर्नमेंट मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे निर्णय प्रक्रिया कमजोर पडली आहे. जे उद्योगधंदे महाराष्ट्रात स्थापित होणार होते ते दुसऱ्या राज्यात गेलेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की सरकारला मतं मिळवण्यासाठी काय काय फुकटच्या योजना आणाव्या लागल्यात. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलं आहे. NCRBच्या एका रिपोर्टनुसार महाराष्ट्रात दर तासाला 5 महिलांवर व 2 मुलांवर अत्याचार होत आहेत. तर गेल्या काही वर्षांच्या तुलनेत तब्बल 15% गुन्ह्यांची वाढ झालेली आहे. आणि दंगलीच्या बाबतीत तर महाराष्ट्र एकच नंबरला आहे. आणि आजकाल वयात न आलेली पोरंसुद्धा गुन्हे करायला मागं पुढं बघत नाहीत आणि त्याला कारणीभूत आहे सोशल मीडिया. त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून छोटे मोठे गल्लीचे डॉन लोकं फुकट हवा करत सोशल मीडियावर रील बनवून टाकतात आणि आपली पोरं त्यांची फॅन होऊन त्यांच्यासारखे राहण्याचे, गुन्हे करण्याचे प्रयत्न करतात. आणि फक्त सोशल मीडियामुळेच नाही तर शिक्षणाच्या घडलेल्या दर्जामुळे सुद्धा पोरांचं शाळेत मन लागत नाहीये. त्यांना माहिती आहे की पेपरच्या वेळेस शिक्षकच त्यांना कॉप्या पुरवणार आहेत, मग कशाला अभ्यास करायचा आणि कशाला शाळेत जायचं. गेल्या वर्षी प्रथम फाउंडेशनने देशात शैक्षणिक दर्जावर एक सर्वे केला होता. त्यात आपल्या महाराष्ट्रातील 8वी आणि 10वीच्या पोरांना दुसरीच्या पुस्तकातलं मराठी वाचता येत नव्हतं.
तर 12वीच्या पोरांना गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हेच माहीत नसल्याचं समोर आलं होतं. अशी तर आपल्या शिक्षणाची अवस्था आहे. आता जर ही नवीन पिढी चांगली शिकली नाही तर आपल्या लोकांनी एवढा कष्ट करून बनवलेला महाराष्ट्र कसं पुढं जाईल काय माहीत. राज्यात धर्माधर्मात वादविवाद चालू आहेत आणि त्यांच्यावर मत मिळवली जात आहेत. पण इकडं श्रीमंत अजून श्रीमंत होतोय तर गरीब अजून गरीब होतोय. श्रीमंत लोकांना सरकार VIP treatment देतंय तर गरिबांना कित्येक दिवस सरकारी कार्यालयाच्या पायऱ्या झिजाव्या लागतात. आणि याचं एक उदाहरण म्हणजे ते पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण, ज्यात त्या मुलाला वाचवण्यासाठी एक आमदार ज्याला जनतेने निवडून दिलंय तो रात्रीच्या 3 वाजता पोलीस स्टेशनमध्ये जातो. एखाद्या गरिबाचा अपघात झाला असता तर हा आमदार आला असता का मदतीला? मदतीला तर सोडाच, पण साधा फोनसुद्धा नसता केला. आणि हे सगळं घडतंय म्हणून महाराष्ट्राच्या विकासाची गती मंदावली आहे आणि त्यामुळे आता महाराष्ट्र घडून बिघडायला लागलाय असंच वाटतंय. आता जर आपल्याला वाटत असेल की महाराष्ट्राला परत वैभवशाली बनवायचं आहे तर त्यासाठी काय काय केलं जाऊ शकतं ते पाहूयात. सगळ्यात आधी तर सरकारने विशेष लक्ष घालून शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. काही ठिकाणी पेपर लीकच्या घटना घडत आहेत, तिथे सुद्धा सरकारने उपाययोजना केल्या पाहिजेत. दुसरं म्हणजे राजकारणाचा दर्जासुद्धा टिकवला पाहिजे. हा गेला म्हणून मी त्याच्या राबवलेल्या योजना बंद करेल किंवा प्रोजेक्ट बंद करेल किंवा कामं बंद पाडील असे द्वेषाचे राजकारण न करता राजकारणाला राजकारणाच्या जागेवर आणि महाराष्ट्राच्या जनतेला व महाराष्ट्राला प्रथम समजून काम केलं पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा धर्माधर्मातली जातीजातीतली भांडणं विसरून एका परिवारासारखे काम केले तर 1 ट्रिलियन काय 2 ट्रिलियनसुद्धा आपल्याला मिळवता येतील. तिसरं म्हणजे गुन्हेगारी आणि सरकारी यंत्रणेतून होणारा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी सरकारने महत्त्वाची पावलं उचलली पाहिजेत. राज्यात पोलिसांना स्वतःच्या फायद्यासाठी न वापरता जर जनतेसाठी काम करायला मोकळीक दिली तर मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील गुन्हेगारी नक्कीच संपेल. आणि महत्त्वाचं म्हणजे परदेशातून किंवा परराज्यातून येणाऱ्या गुंतवणुकीसाठी सरकारने पहिल्यासारख्या चांगल्या सेवा व एकाच ठिकाणी सर्व परमिशन मिळतील अशा काहीतरी सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. राज्यातील उद्योगधंद्यांना प्रोत्साहन देत नवीन लोकांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिले पाहिजे. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या सरकारच्या हातात आहेत आणि त्या जर त्यांनी प्रामाणिकपणे केल्या तर नक्की आपला महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करेल. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात अजून काय काय केलं पाहिजे जेणेकरून आपण 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत नक्की पोहोचू शकतो, हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ किंवा व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.